नमस्कार, आज 14 डिसेंबर 2024, वार आहे शनिवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. एक सूचना, MPSC rajyaseva 2025 नवीन पॅटर्न, त्यानंतर नेक्स्ट इयर्सची तयारी करणारे विद्यार्थी, 2026ची तयारी करणारे विद्यार्थी, त्यासोबतच UPSC मुख्य परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी. ओके, अगदीच पहा, जेव्हा तुम्ही तयारी करताना त्यामध्ये एक सर्वात चॅलेंजिंग सिच्युएशन काय आहे तर ॲन्सर रायटिंग. मग त्यानिमित्ताने आपण काळजी करू नका, जे डेली Current Affairs आहे त्या बेसिसवर जी ॲन्सर रायटिंग प्रॅक्टिस आहे ना ती करून घेण्यासाठी मी आता पुढे आलेलो आहे. तर प्लीज जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये मला तशा पद्धतीने कळवावं. त्याबद्दलची नियमावली वगैरे मी एक सेपरेट व्हिडिओमध्येच घेऊन सांगेन. फक्त तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला एकदा सांगा की किती विद्यार्थी या इनिशिएटिव्हसाठी इच्छुक आहेत. ओके, त्याच्यानंतर आजच्या बातमीपत्राला आपण सुरुवात करूयात. मंत्र्यांची संख्या, खात्यांवरून घोळ, शपथविधी नागपूरमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की अजित पवार यांनी म्हटलेले होते की शनिवारी मे बी आपलं शपथविधी होईल किंवा मंत्रिमंडळ विस्तारेल आपलं, पण तसं झालेलं नाही आहे. पहा, अद्याप BJPचं केंद्रीय नेतृत्व आहे त्यांच्याकडून लिस्ट प्राप्त झालेली नाही आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे गट अद्याप नाराजच आहे अशा पद्धतीने सूत्र तरी सांगत आहेत. पहा, 16 तारखेला आपलं विधानसभेचं सेशन चालू होत आहे, त्यानिमित्ताने उद्या कदाचित शपथविधी नागपूरमध्ये होईल असं इथं आपला सूत्रांमार्फत माहिती देण्यात येत आहे. पण ही बातमी आपल्यासाठी जास्त काही कामाची नाही आहे, त्यामुळे मी स्किप करत आहे. पहा, त्याच्यानंतर इथं साखर कारखान्यांनी थकविलेल्या कर्ज वसुलीचा बोजा सरकारवर 2300 कोटींचा दावा टाकण्यात आलेला आहे. पहा, आता अगदीच हा इश्यू चांगल्या पद्धतीने जर समजावून सांगायचं म्हटलं तर अगदी सांगता येईल, पण मला नाही वाटत की हे मला नाही वाटत की UPSC आणि MPSC वगैरे यावरून प्रश्न काढू शकेल, कारण पहा ही न्यूज ना पुअर कॉस्ट बेनिफिट आहे. आता सांगायचं जर म्हटलं तर मी नक्की याला डिटेलमध्ये वगैरे जाऊ शकतो, पण पुअर कॉस्ट बेनिफिट आहे. पहा, अगदी असं का म्हणत आहे मी, तर साखर कारखाना आणि राज्य सरकार जे आहे ना त्यांचं टायअप ऑलरेडी झालेला आहे व राज्य सहकारी जी बँक आहे जी आपली महाराष्ट्र बँक आहे, राज्य सहकारी म्हणतोय मी, अगदीच त्यांचं पण यांच्यासोबत टायअपच आहे. त्यामुळे असं होऊ शकत नाही की डायरेक्टली म्हणजे लगेच इश्यू वगैरे आला आणि लगेच UPSC आणि MPSC वगैरे प्रश्न काढेल. त्यामुळे मी पुअर कॉस्ट बेनिफिट या नात्याने या न्यूजला कॅन्सल करतोय. फक्त तुम्हाला लक्षात असू द्या की असं कुठंतरी एक इश्यू आलेला आहे. त्यानंतर ॲक्युपंक्चर अभ्यासक्रमासाठी 20 डिसेंबरपर्यंत प्रवेश प्रक्रिया, रिक्त जागांमुळे महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेचा निर्णय. आपल्या राज्यामध्ये पहिल्यांदाच हा अभ्यासक्रम राबवण्यात येत आहे, त्यामुळे यामध्ये पण अगदीच प्रवेश प्रक्रिया नाराज वगैरे तिथं आहेत किंवा म्हणजे विद्यार्थी तिथं जास्त जात नाहीत. पहा, अट्रॅक्शन कमी आहे तिकडे व अगदीच 2 वर्षांसाठी या कोर्सची फीस आहे 1.5 लाख रुपये. ओके, त्यामुळे कदाचित विद्यार्थी वगैरे तिकडे आकर्षित होत नाहीत, स्किप करू शकता. त्याच्यानंतर वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या जागांमध्ये वाढ, 13,750 प्रवेश क्षमता, देशभरात 71 नवीन महाविद्यालय सुरू. ओके, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टच्या स्पीचमध्ये म्हटलेले होते की आपण काय करणार आहोत, 75 नवीन महाविद्यालयाची सुरुवात करणार आहोत. तर अगदी झालेलं आहे. पहा, 71 नवीन महाविद्यालय चालू होत आहेत, अगदीच ही आपल्यासाठी चांगली न्यूज आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, नांदेडमध्ये बनावट औषधांचा पुरवठा, 1.5 लाख गोळ्या वापरास मनाई.
पहा, याच्यापूर्वी नागपूर, त्यानंतर अंबेजोगाई, त्याच्यानंतर आता नांदेडमधील घोळ समोर आलेला आहे. व अगदी पहा, मी पण म्हणजे गव्हर्नमेंट किंवा सिव्हिल हॉस्पिटलमधून मी पण गोळ्या आणलेल्या होत्या. अजिथ्रोमायसिन नावाच्या I think होत्या टॅबलेट त्या. तर पहा, त्या पण फेक होत्या. ओके, व ती त्या गोळीचं जर पॉकेट जर तुम्ही पाहिलात ना तर ते 72 रुपयाचं होतं व त्यामध्ये फक्त 3 गोळ्या होत्या. म्हणजे खरंच मी पण शॉक झालो की असं होऊ शकेल का. व त्यामध्ये पुन्हा जास्त विचारणा जर केल्यावर मला समजलं 72 गुणिले 10 अशा पद्धतीने त्यांचं एक पॅकेट आलेलं होतं. ओके, म्हणजे त्यामध्ये पहा 3 गोळ्याची एक स्ट्रीप, ओके, इथे एक गोळी, इथे एक गोळी व इथे एक गोळी, व त्याला पॅकेजिंगमध्ये फक्त अशा पद्धतीने ठेवलं जर डब्यात ना तुम्ही तर 10 असे होते. ओके, त्या स्ट्रीप म्हणजे 720 अशा पद्धतीने ते रुपयाला एक जो बॉक्स असेल ना तो 720 रुपयाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने खरेदी केलेलं होतं. पण त्या गोळ्या कशा निघाल्या, फेक निघाल्या. आता त्या गोळ्या जर पहा गव्हर्नमेंट ऑफ हॉस्पिटलमधून जर तुम्ही आणलात तर अगदीच पहा आपल्याला काय वाटतं की ह्या जेन्युअन गोळ्या आहेत, पण त्या जेन्युअन गोळ्या नाहीत. आता अगदीच तसंच नांदेडमध्ये पण झालेलं आहे. पहा, नांदेडचं जे शासकीय रुग्णालय आहे तिथं पहा मॉक्स नावाच्या गोळ्या तिथं देण्यात आलेल्या होत्या. 1.5 लाख गोळ्या अजून शिल्लक आहेत व याच्यापूर्वी त्यांनी कितीतरी वाटलेल्या असतील त्या, बरोबर. म्हणजे अगदी हे आपल्यासाठी तर धोका आहेच आहे आपल्या जीवासाठी, पण जे सरकार आहे ना गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला पण इथं फसवेगिरी चालू झालेली आपल्याला दिसतं बेसिकली. कारण मी म्हटलं ना तुम्हाला 720 रुपयाचं माझ्याजवळ जे आलं ना सॅम्पल त्या फक्त 72 रुपयाच्या होत्या. ओके, म्हणजे सॅम्पल म्हणता येणार नाही, परंतु मी ज्यावेळेस गेलो होतो मला 72 रुपयाच्या तशा पद्धतीने प्राप्त झाल्या होत्या त्या गोळ्या. पण अगदीच तुम्ही जर नांदेड शासकीय रुग्णालयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजतं की 1.5 लाख आणखीन गोळ्या तिथं पडून आहेत. मग ते खरंच जर पाहिलं तर इथं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची फसवेगिरी आहेच आहे. त्यासोबतच सामान्य रुग्णांची पण इथं खूप मोठ्या प्रमाणात फसवेगिरी चालू आहे पहा. व फक्त नांदेड नाही आहे, त्यानंतर महाराष्ट्रातील अद्याप म्हणजे आणखीन आकडेवारी वगैरे पुढे आलेली नाही आहे. नांदेड असू द्या, अंबेजोगाई असू द्या, त्यानंतर नागपूर असू द्या, म्हणजे मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये पण अशा पद्धतीने रॅकेट किंवा अशा बनावट गोळ्या आपल्याला जर दिसत असेल तर हे अतिशय धोकादायक आहे आपल्या जीवांसाठी. ओके, तर अगदीच महाराष्ट्र गव्हर्नमेंट यावरती ठोस पाऊल उचलेल अशी अपेक्षा करून आपण पुढे जाऊयात. हमी भावाने शेतमालाच्या खरेदीला मुदतवाढ, सोयाबीन, मूग, उडदाची खरेदी डिसेंबर अखेरपर्यंत. पण पहा सोयाबीनची आताच मी पाहिलेला आहे 4200 अशा पद्धतीने भाव तिथं आलेला होता. मग मला नाही वाटत की त्यांनी खरंच MSP प्रमाणे वगैरे ते खरेदी करत आहेत. आता कदाचित तुमच्या सिटीमध्ये त्याचं हे असू शकेल, भावामध्ये वगैरे व्हरायटी असू शकेल, पण इकडे तरी 4200 या पद्धतीनेच भाव आहे, त्यामुळे मी याला पण स्किप करतोय पहा. त्याच्यानंतर राज्यासाठी विकास धोरणांची अंमलबजावणी, 1 लाख कोटी डॉलर अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्या कारणाने पहा या न्यूजकडे मी जास्त प्रमाणे आकर्षित झालं नाही, कारण मी म्हटलं ना तुम्हाला आपल्या देशाची 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी नक्की होईल का, तर अगदीच पहा अदानी यांची जरी इन्कम वाढली ना तरी होईल, किंवा तुम्ही फक्त आकडेवारीमध्ये जरी घोळ केला ना तरी लगेच हे प्राप्त होईल. अगदी त्याच धर्तीवर पहा महाराष्ट्र राज्य सरकारने पण उद्दिष्ट ठेवलं आहे की 1 लाख डॉलर आपण काय करणार आहोत, आता अर्थव्यवस्था बनवणार आहोत आपली, हे लगेच साध्य होईल पहा. यामध्ये मी हे करत नाही, पॉझिटिव्ह आहे गोष्ट, ओके, नक्कीच आपण यशस्वी होऊ, पण याचा इम्पॅक्ट ना गरीब जनतेवर काहीच होणार नाही, हे पण तितकंच सत्य आहे. त्या कारणाने मी या न्यूजला जास्त वेटेज वगैरे देत नाही आहे पहा.
नेक्स्ट न्यूज आहे, प्रियंका गांधी वढेरांच्या लोकसभेत भाजपाला कोपरखळ्या, संविधान संघांचे विधान नव्हे, स्किप करू शकता. संविधानावरील चर्चेत राजनाथ सिंह यांचा थेट प्रहार, काँग्रेसला संविधान खिशात टाकण्याची सवय. मी या दोन्ही न्यूजला स्किप करतोय. पहा, काल संसदेमध्ये संविधानविषयी चर्चा चालू झालेली आहे, मग त्याबद्दल आरोप प्रत्यारोप चालू झालेले आहेत, पण आपल्यासाठी हे खरंच गरजेचे नाहीत. संविधान म्हणजे काय कदाचित आपण त्यांच्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने नक्कीच जाणून आहोत असं मला तरी वाटतं, कारण त्यांनी जे आरोप वगैरे केलेले आहेत ते म्हणजे जाऊ द्यात, त्याबद्दल न बोललेलं अगदीच बेटर असेल. त्याच्यानंतर तेलुगू अभिनेता अल्लू अर्जुनला अटक आणि लगेच हायकोर्टाने जामीन पण दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे जाऊयात. पहा इथे धनखड खरगे यांच्यामध्ये वाद टोकाला, खडाजंगीनंतर राज्यसभा तहकूब, राज्यसभेमध्ये पण तशा पद्धतीने काही कामकाज होत नाहीये, त्यामुळे ही पण न्यूज आपण स्किप केलं तरी चालेल. त्याच्यानंतर the golden road, आता जे विद्यार्थी हिस्ट्री ऑप्शनलचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक बेटर असेल. अद्याप मी वाचलं नाही आहे त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करत नाही. पहा, ज्यावेळेस मी वाचेल म्हणजे हिस्ट्री ऑप्शनलचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी म्हणजे मी वाचल्यानंतर तुम्हाला बुक रिव्ह्यू देईलच, किंवा जे हिस्ट्री ऑप्शनलचे विद्यार्थी आहेत त्यांनी स्वतःहून हे पुस्तक वाचून घेऊ शकता. यामुळे एक समजणार काय आहे तर भारतीय संस्कृतीने आपल्याला काय दिलेलं आहे किंवा भारत पुढे कशा पद्धतीने जाईल याबद्दलचा थोडासा अभ्यास या पुस्तकामधून करण्यात आलेला आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांना रिसर्च करण्याची वगैरे सवय त्यांनी हे पुस्तक नक्की वाचू शकतील. त्यानंतर तिसऱ्या डोळ्याने पाहिलेले स्वप्न, आता हे पण पुस्तक मी तुम्हाला रिकमेंड करत नाही आहे, स्किप करा, कारण एन्शियंट हिस्ट्री ज्यावेळेस म्हणता ना तुम्ही तर अगदीच पहा झोप यायला लागते व सामान्य विद्यार्थ्यांच्या नजरेतून मी पाहण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे मी म्हणतो की यांना स्किप करू शकता तुम्ही. ओके, जास्त डीपली तुम्ही नका जाऊ. त्याच्यानंतर दक्षिणेतला दिग्विजयी, पहा कोणत्याही खेळाप्रमाणे बुद्धिबळातही जगज्जेतेपद मिळवणे सोपे नाही आहे. आजवर 1.5 डझन खेळाडूंनाच ते जमलेले आहे. त्यात पुरुषांमध्ये 18व्या वर्षी निर्विवाद जगज्जेतेपद ही तर आणखीन दुर्मिळ बाब आहे. भारताच्या दोम्माराजू गुकेशने ही अपूर्वाई साधली आणि मूळ भारतीय म्हणवल्या जाणाऱ्या या खेळाची पाळेमुळे या भूमीत खऱ्या अर्थाने रुजली असल्याची प्रचिती त्यांनी मिळवून दिलेली आहे. व यावरून परीक्षेला प्रश्न पण आलेला होता. पहा, आता MPSC मध्ये आलेला होता का UPSC 2024 मध्ये मला थोडंसं कन्फ्युजन आहे, पण एक प्रश्न आलेला होता की भारतीय खेळ कोणता आहे यापैकी. ओके, हां नाही सॉरी फॉर that, UPSC 2024ला फळांची नावं देण्यात आली होती की खालीलपैकी कोणता फळ आपल्यासाठी सॉरी भारतीय आहे असं ते दिलेलं होतं. इंडियन फूड तिथं विचारण्यात आलं होतं किंवा इंडियन फ्रूट तिथं विचारण्यात आलं होतं 2024मध्ये. आणखीन I think MPSCलाच आलेला असेल हा प्रश्न की भारतीय खेळ कोणता आहे. ओके, त्या पद्धतीने त्यामध्ये चेस पण दिलेला होता. पहा तर अगदीच पहा, चेस हे भारतीय खेळ आहे. ओके, प्लीज लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर विश्वनाथन आनंद हा भारताचा पहिला जगज्जेता. त्याचे साम्राज्य खालसा झाल्यानंतर 11 वर्षांनीच गुकेशने हे लगेच आपलं साम्राज्य जे आहे ते टिकवलेलं आहे किंवा साम्राज्य परत मिळवलेलं आहे. ही एक अभिमानास्पद आहे, त्यासाठी गुकेशचं खरंच अभिनंदन. मग त्याच्यानंतर आता प्रवास चालू होतो महाराष्ट्राबद्दलचा आणि आपल्या भारताबद्दलचा. मग पहा, विश्वनाथ आनंद असू द्या, डी गुकेश असू द्या, आर प्रज्ञानंद असू द्या किंवा अर्जुन एरिगसी असू द्या, हे सर्व कुठून आलेले आहेत पहा, अगदीच साऊथ इंडिया. ओके, आता आपल्याला पहा इथे की साऊथ आणि नॉर्थ अशा पद्धतीने डिवायडेशन करायचं नाही आपल्या भारत देशाचं, पण एक डोळे उघडणारं चित्र आहे या नात्याने आपल्याला किंवा आत्मचिंतन करायला लावणारी गोष्ट आहे या नात्याने आपल्याला ही न्यूज पाहायची आहे. ओके, MPSC इंटरव्ह्यूमध्ये पण असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्या नात्याने थोडंसं पहा. लगेच साऊथ आणि नॉर्थ वगैरे तशा पद्धतीने भांडणात तुम्ही प्लीज पडू नका. तर पहा, भारताचा पहिला जगज्जेता आनंद दक्षिणेतलाच आहे. आता दुसऱ्या जगज्जेतलाही तिथलाच. आज घडीला सर्वाधिक बुद्धिबळ ग्रँडमास्टर एकटा तमिळनाडूतले आहेत. मी म्हटलं ना, आर प्रज्ञानंद, अर्जुन एरिगसी आणि सध्याचे जगज्जेतेपद मिळवून देणारे गुकेश हे तिघ जणही कुठून आलेले आहेत? तमिळनाडूमधून आलेले आहेत. व तमिळनाडू आज घडीला बुद्धिबळांचा राज्य म्हणून उदयास येत आहे. पण एकेकाळी महाराष्ट्र पण तशा पद्धतीला होता पहा. म्हणजे 5 ग्रँडमास्टरमधून 2 महाराष्ट्रातले होते पूर्वी आणि पहिली महिला ग्रँडमास्टर ही मराठीच होती. ओके, पण ते चित्र आता कुठे खाली खाली वगैरे जात आहे. म्हणजे पूर्वी बुद्धिबळामध्ये आपला दबदबा होता महाराष्ट्र राज्याचा, पण आता तो दबदबा नाहीसा होऊन तो तमिळनाडूकडे सरकलेला आहे. तमिळनाडू, कर्नाटक, त्यानंतर केरळ या राज्यांकडे तो दबदबा आता तिकडे सरकला आहे व महाराष्ट्रामध्ये तो दबदबा राहिलेला नाही आहे. त्यानंतर आता तुम्ही कुस्तीबद्दल जर बोललात किंवा अगदीच रेसलिंग, तर हरियाणाने ते मान सन्मान त्यांनी पटकावलेला आहे. महाराष्ट्र तिथे पण थोडा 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 नाहीसा होत चाललेला आहे. मग ही परिस्थिती का अनुभवायला आली आपल्याला? महाराष्ट्रामधून खेळाडू उदयास का येत नाही याबद्दल थोडं आत्मचिंतन करणं महाराष्ट्र राज्य सरकारला गरजेचं आहे पहा. कारण पहिल्यांदा आपलेच होते खेळाडू खाशाबा जाधव, तुम्ही आठवू शकता, खाशाबा जाधव यांनी पहिल्यांदा पदक मिळवून दिलेलं होतं. पण जसं जसं आपण पुढे जात आहोत ना, जसं आधुनिक भारतामध्ये प्रवेश करत आहोत किंवा आधुनिक युगामध्ये प्रवेश करत आहोत, तसं तसं आपलं खेळाकडचं दुर्लक्ष वगैरे होत आहे की काय, असं एक आत्मचिंतन करण्याचा हा प्रश्न आहे. व अगदीच याला कारणीभूत आहेत पहा आपण पालक या नात्याने आणि राज्य सरकार प्रोत्साहन न देण्याच्या या दोन्ही कारणांनी आपण काय राज्य सरकार आणि पालक दोघंजण ही कारणीभूत आहोत असं इथं बेसिकली लेखकांना म्हणायचं आहे. ओके, मग अगदीच आपलं पॉलिसी बदलणं गरजेचं आहे. खेळाला आपलं जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे ना तो कदाचित बदलला तर आपण परत एकदा जो महाराष्ट्र मानाचा राज्य होता आपलं, जिथे जिथे आपण जाऊ तिथे ठसा नक्की उमटून यायचो, ते आता कदाचित प्रोत्साहन जर आपण दिलं विद्यार्थ्यांना खेळाबद्दल सर, तर नक्कीच आपण ते करू शकतो असंच इथं बेसिकली लेखकाला म्हणायचं आहे. डन. त्याच्यानंतर पुढे चला, दवा दुवा आणि दावा, गिरीश कुबेर यांचा लेख आहे, पण जास्त काही इम्पॉर्टन्स ते वाटलं नाही, त्यामुळे मी या लेखला स्किप करतो आहे. तर अशा पद्धतीने आजचा loksatta संपतं. त्याच्यानंतर पहा आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये पण तशाच पद्धतीच्या बातम्या आहेत, the screen वगैरे आलेलं आहे, त्यानंतर सायंटिफिक थोड्याशा बातम्या आहेत, त्यामुळे मी याला स्किप करतोय. काहीही जास्त डीपली वगैरे खोलात जाऊ नका, काहीही एकही बातमी इथं गरजेची नाही आहे. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं ना की विद्यार्थी आन्सर रायटिंग प्रॅक्टिससाठी इच्छुक आहेत त्यांनी प्लीज कमेंट सेक्शनमध्ये तशा पद्धतीने मला कॉन्टॅक्ट साधावा.
म्हणजे जी आन्सर रायटिंग प्रॅक्टिस असेल ना आपली, प्रिव्हियस डेवरती ती अवलंबून असेल. उदाहरण जर द्यायचं असेल ना तर कालच्या लेक्चरमध्ये आपण आर्टिकल 371 पाहिलेला आहे. मग आजच्या लेक्चरमध्ये काय घेईल मी पहा, तुम्हाला प्रश्न देईल आर्टिकल 371. म्हणजे आज मी शिकवलं असेल तर अगदीच त्याचं तुम्हाला जाऊन घरी रिव्हिजन करायचं आहे व मी जे पॉईंट्स तुम्हाला सांगितलेत ना त्याच्यावरती तुम्हाला उद्या उत्तरलेखन करायचं आहे व अगदीच ते मला तुम्ही पाठवू शकता. त्याबद्दल प्लीज कमेंट सेक्शनमध्ये एकदा मला कळवा, मग त्यानंतर आपण तशा पद्धतीने प्लॅटफॉर्म ठरवूयात. ओके, आता इथे थांबतो. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.